Audio Jungle.
Parbhani येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केल्याप्रकरणी व भीमसैनिक बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संशयित मृत्यूप्रकरणी जाहीर निषेध करण्यासाठी भीमसैनिक अनुयायांनी आज जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. जय भीम, जय भीम. अरे, या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे, अजित पवारचं करायचं काय? अरे, शिंदेचं करायचं काय? भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
प्रथमतः मी या सरकारला, फडणवीस सरकारला इशारा देतो की जे परवा घटना झाली 10 तारखेला, जे आरोपी होता माते फिरू, तो म्हणजे लोकांमध्ये व्यवस्थित राहतोय आणि आमच्यासारखा एक भीमसैनिक ते आंदोलन करता, एक चालता फिरता कार्यकर्ता, एक शिक्षण घेणारा, एक LLBचा शिक्षण शिकणारा विद्यार्थी, जे हातामध्ये पेन घेऊन जाणारा विद्यार्थी, तो त्याला नाही का लोकांमध्ये त्याचा डेट होतो. म्हणजे हे पूर्ण मृत्यू संशयपद आहे. मी फडणवीस सरकारला या ठिकाणी इशारा देतो की तुम्ही नाही का या ठिकाणी जातीवाद आणि या ठिकाणी उच नीच, या ठिकाणी मनुवादी लादण्याचा जर तुम्ही प्रयत्न करताय तर या ठिकाणी मी सरकारला इशारा देतो की वाढत चाललेले अन्याय अत्याचार हे त्वरित थांबले पाहिजे. का बरं फडणवीसला टाइम मिळाला नाही की त्याने जाऊन नाही का परभणीमध्ये व्हिजिट दिली नाही? तुमच्या इशाऱ्यावर सगळं चालू आहे का? आमच्या अन्याय अत्याचार जे चालू असलेले का आमच्यावर थांबत नाहीत? कारण तुम्ही हे सगळं तुम्ही बसल्या ठिकाणी करता. तुमची न्याय मंत्रिमंडळ त्या ठिकाणी स्थापित होत होतं तर आमच्या इकडे नाही का एकेका मुलांचा जीव जात होता. का तुमचं त्या ठिकाणी तुम्हाला नाही का दिसत नव्हतं का? का तुम्हाला बातम्या कळत नव्हत्या का? का तुम्हाला पत्रकार लोक कळवत नव्हते का?
तुमची भूमिका काय आता याच्या पुढं?
हा?
तुमची भूमिका काय?
आमची भूमिका 2 दिवसाच्या अल्टिमेट दिलेला आहे की या ठिकाणी जर आमच्या जे सूर्यवंशीला आला त्याचं जे पुनर्वसन करण्यात यावं त्याच्या घरच्यांचं आणि 2 कोटी रुपयाची आर्थिक मदत करण्यात यावी. जे युवा भीमसैनिक त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते तत्काळ राह करण्यात यावे, त्यांना सोडवण्यात यावं. अन्यथा ज्या ठिकाणी परभणीमध्ये जसा हिंसा झालेला आहे तसा हिंसा जर या सोलापूरमध्ये एक जर टिमकी पेटली तर पूर्ण सोलापूर आम्ही पेटवल्याशिवाय युवा युवा भीमसैनिक राहणार नाही. आणि या सरकारला, पूर्ण जातीवादी सरकारला इशारा आहे की जे होत असलेले अन्याचार हे त्वरित थांबवावे, जे झालेले गुन्हे आहेत ते माघारी घेण्यात यावे आणि ते त्यामध्ये कोण मास्टर माइंड असेल तर त्याला नाही का फाशी शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर आमच्या हातात द्या, आम्ही त्याला भर रस्त्यामध्ये जाळल्याशिवाय राहणार नाही. आणि मी सरकारला डायरेक्ट इशारा देतो की होत असलेलं सगळं अन्याय तर त्वरित थांबले पाहिजे, अन्यथा नाही का ह्याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारताला भोगावं लागतील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी the Buddhist Society of India Karnataka incharge म्हणून काम करते. तर आज काल जे परभणीमध्ये जो प्रकार घडलेला आहे, भर दिवसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जे संविधान शिल्प होतं, तो संविधान शिल्प अचानकच एक पवार नावाचा माणूस येतो काय आणि त्या कटड्यावर जाऊन, कंपाऊंडच्या वर जाऊन संविधान शिल्प मोडतोड करतो काय. मग हे केल्यानंतर जेव्हा आमचा समाज बघितलं, त्याला बघून त्याला मारलं. मारत असताना डिपार्टमेंटचे माणसं त्याला वाचून जेलमध्ये टाकलं, नेलं त्याला. तिथं आता VIPची ट्रीटमेंट तिथं चालू आहे. आम्ही आंबेडकर अनुयायी, भीम सैनिक, संविधानाला मानणारे, कायद्याच्या चौकटीत राहून काम करणारे, जेव्हा आम्ही आंदोलन करायला रस्त्यावर उतरलं तर आमच्या तिथल्या समाजाला डिपार्टमेंट, मला वाटतं हे मारणारे डिपार्टमेंटचे नाही, डिपार्टमेंटचं वेश घालून, कपडे घालून मारणारे हे RSSचे गुंड आहेत. त्या लोकांनी आमच्या वस्तीत भीमनगरमध्ये जाऊन घराघरामध्ये आमच्या आया बहिणींना, आमच्या मुलांना, जे विद्यार्थी होते त्यांना घराचं दार तोडून आत जाऊन त्यांना मारून आणलं. आणि त्यातलाच एक सोमनाथ सूर्यवंशी हा एक वकील आहे. वकिलाची परीक्षा तो द्यायला इथं आला होता, तर त्याला घरातनं दार तोडून त्याला वडून त्याला मारून जेलमध्ये टाकलं आणि जेलमध्ये मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्यानंतर 16 तास त्याची बॉडी ठेवण्यात आलेली आहे. त्याचं लवकर म्हणजे PMP करायला सुद्धा ते लवकर हे करेना, कारण एक षडयंत्र आहे. हे षडयंत्र या फडणवीसचं आहे हे मी जाहीर करते. फडणवीसला माहीत नाही का? प्रत्येक वेळेस आमचे मूर्तीची तोडफोड होते. पुण्याला होतं तरी माते फिरू म्हणतो, मुंबईला झालं तरी माते फिरू म्हणतात, नाशिकला झालं तरी माते फिरू म्हणतात. प्रत्येक ठिकाणी माते फिरू फक्त आमच्या महापुरुषांचेच पुतळे कसं तोडलं जातं, मग ह्याला पाठीशी घालणारे हे फडणवीस आहे. हे आमचं जाहीर मी आव्हान देते. फडणवीस EVMच्या माध्यमातून फडणवीस आलेला आहे, लोकांच्या मतपेटीतून त्यांनी आलेला नाही. EVM machine, भारतीय संविधानाला डिवचण्याचं काम हे EVM मशीनमधून आणून ते करत आहे, पण आम्ही ते जाऊ देणार नाही. 500 शूरवीरांचे आम्ही अवलाद आहोत. हे फडणवीसला माहीत नाही का? 500 शूरवीर जो आज भीमा कोरेगाव उद्याच येणार आहे त्याचे आम्ही वंशज आहे. हे फडणवीसला माहीत नाही का? संविधानासाठी आम्ही काही करायला आमचा जीव एका सोमनाथ घोषित आहे, पण आम्ही सुद्धा तिथं जीव द्यायला घ्यायला पण आम्ही तयार आहे. पण त्याच्या आधी जो आमदाराचं नाव घेतलं ते त्याच्यावर पडदा घातलेला आहे. ज्या माणसानी आमदाराचा हात आहे, आमदारांनी सांगितलं म्हटलं, डिपार्टमेंटनी त्याला लपवून ठेवलं, नाव येऊ देना का बरं? कोण आमदार आहे ते नाव जाहीर करावं. हे आमचं पोलीस प्रशासनाला. आम्ही जेव्हा बांधव मोर्चाला निघतो, आम्ही जेव्हा आमचं आंदोलन करायला संविधानिक मार्गाने निघतो, आम्हाला इकडून तिकडून पोलिसांची गाडी मागवली जाते. आम्हाला जास्त लोकांना 144 कलम लावून आम्हाला अटक केली जाते. आम्हाला तोंड बंद करायला लावतं का बरं हे? मग ज्यांनी मूर्ती फोड केली त्यांचं त्यांनी हे काय तर हे करायला पाहिजे. आणि त्याचं परभणी पोलीस प्रशासनाचं मी आणि फडणवीसचं मी जाहीर निषेध करते. तर थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.